आणि बुलेटिनची पहिलीच बातमी अत्यंत महत्त्वाची, कारण मराठी ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि याच मराठी भाषेवरून महाराष्ट्रामध्ये अजूनही दंगे होत आहेत, अजूनही वाद होत आहेत, मराठी माणसांची कुचंबणा होते. बातमी त्याच संदर्भात आहे घाटकोपरमधून. घाटकोपरमध्ये पुन्हा एकदा मराठी गुजराती वाद टोकाला गेलाय. तुमचे मराठी लोक गंदे हो, तुम मच्छी मटन खाते हो, या सोसायटीतील चार कुटुंबांचा दररोज अपमान केला जातोय. अत्यंत खालच्या दर्जाची भाषा वापरली जाते. आता मनसेनं या संदर्भात आवाज उठवलाय. या सोसायटीत जाऊन मनसे कार्यकर्त्यांनी गुजराती लोकांना चांगलाच दम दिलाय.
तुझ्या सोसायटीत जर फंक्शन होतं, तुझ्या सोसायटीत फंक्शन होतं तर अख्खी बिल्डिंग उतरते ना सोसायटीचं फंक्शन. मग गुजराती सोडून मराठी लोकांनी इन्व्हॉल्व नाही व्हायचं, हा का प्रकार? आणि तू काय बोलतोय, भेदभाव होत नाही ते. तू ऐकलं, तू काय बोलतो म्हणून तू त्यांच्या पाठी लाचार बनून फिरतो. पण सगळेच मराठी तुझ्यासारखे नाहीयेत, काही मराठी आहेत ना ते आवाज उचलणार आहेत, त्यातले ते आहेत. समजलं का? शहाणपणा करतो. रात्री सूट दिली तर काय शहाणा झाला का? आणि काय व्हॉट्सअप व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती तू पण आहे ना, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती तू आहे ना? हा, याला विचारा, जो पोल घेतलाय त्या मराठी कुटुंबाच्या विरोधात, याला विचारा तिथे काय नाही विरोध केला? हा? हा? ए इकडे, ए, ए, इकडे. ए, इकडे, इकडे.
झालं झालं.
थांब ना. काय काय बोलतो, काय बोलतोय? मरा- मराठी लोकांवर अन्याय होत नाही बोलतोय. मराठी लोकांनी ते लेटर दाखवा, लेटर दाखवा. हे हे काय? हे थांबे थांबे, वापस एक मिनिट. हे कशाला दिलेलं, हे कशाला दिलेलं ते सांग मला. हे कशाला दिलेलं? मला फोन आला, ते मच्छी मटण बनवायचं नाही, स्मेल येतो, त्यांच्याकडे कुत्रा आहे तो नाही पाळायचा. त्याच्यानंतर ती म्हटली की तू मराठी लोक गंदे हो. तर माझं म्हणणं आहे की आम्ही जर मराठी माणसं घाणेरडे आहोत तर आमच्या महाराष्ट्रात कशाला येतात? तुमची राज्य चांगली आहे, तिकडे जाऊन राहणार. पण या सोसायटीमध्ये फंक्शनला त्या लोकांना इन्व्हॉल्व नाही केलं जात. ते त्यांचं वैयक्तिक फंक्शन वेगळं करतात. मग सोसायटी कसली तुमची? हे चुकीचं आहे ना या सगळ्या गोष्टी.
काही लोक विचित्रपणा करतात आहे, हे विचित्रपणा आहे. या महाराष्ट्रामध्ये आपापली भाषा सर्वांना वापरण्याचा अधिकार आहे, पण मराठी भाषा ही महाराष्ट्राची आहे, ती पुढं नेली पाहिजे, ती अग्रगण्य भाषा झाली पाहिजे. आमच्या मरा माय मराठीचा आवाज हा संपूर्ण देशामध्ये गुंजला पाहिजे. पण याचा अर्थ असा स्थानिक लेवलला वाद करून भाषा भाषामध्ये वाद करणं काही योग्य नाही.